श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे शब्द आठवले की स्वामी समर्थांची मूर्ती डोळ्यासमोर उभी राहते. स्वामी समर्थांचा मोठा भक्त परिवार आहे. भक्त परिवाराकडून स्वामी हे श्री सद्गुरू अवतार मानले जातात. भगवंतामध्ये तल्लीन असलेले भक्त नेहमी संकटातून मुक्त होऊ शकतो आणि कर्माचे फळ हे कधी ना कधी मिळतेच, असा ठाम विश्वास भक्त स्वामी समर्थावर नक्की ठेवतो. असे मानले जाते की कितीही संकटे आली तरी जोपर्यंत स्वामीचे पवित्र नामस्मरण केले जाईल आणि स्वामींनी शिकवलेले जीवनाचे सार स्मरणात राहील तोपर्यंत हे जीवन नक्की सार्थकी लागेल. स्वामी समर्थांची महिमा आणि त्यांनी अवतार केलेले कार्य. माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतो कशाला, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. देवाला हे कधीही सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. अडचणीला सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. श्री स्वामी समर्थ. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असं काहीच नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.